नमस्कार. भूक लागली, झणझणीत काहीतरी खायचंय, पण झटपट आणि हेल्दी काय खावं कळत नाही. मॅगी नको, समोसा पण जड वाटतोय. तर आज घेऊन आलोय एकदम धमाल, झणझणीत आणि प्रोटीनने भरलेलं कडधान्यांचा चाट. मग करा तयारी, कारण हा चाट एकदम झणझणीत सुपरहिट आहे. सर्वप्रथम अर्धी वाटी भिजवलेले छोले धुवून घ्या. हे अर्धी वाटी छोले आता कुकरमध्ये घाला. अर्धी वाटी भिजवलेले हरभरे पण स्वच्छ धुवून घ्या. हे हरभरे सुद्धा कुकरमध्ये घाला. आता अर्धी वाटी शेंगदाणे पण कुकरमध्ये घाला. तुमच्याकडे उपलब्ध असणारी कडधान्य घालू शकता. कुकरमध्ये हे सगळं बुडेल इतकं पाणी घ्या. हे सगळं आपण कुकरमध्ये हलकं शिजवून घेतोय. यात थोडं मीठ घाला. शिजताना त्याला एक हलकी चव येते, नैसर्गिक, घरगुती आणि एकदम पौष्टिक. याला आपल्याला जास्त नाही शिजवायचं. फक्त 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून बाजूला ठेवून द्या. यानंतर एका पातेल्यात थोडंसं पाणी घ्या. त्यात मोड आलेली मटकी, मोड आलेले मूग आणि काळे वाटाणे हे सुद्धा थोडं पाण्यात उकळून घ्या. जसं पोषण तशीच त्याची चव. उकळले की मऊसर पण दाणेदार, म्हणजे चव आणि टेक्स्चर दोन्ही मिळतात. कुकर गार झाला की सर्व कडधान्य एका मोठ्या बाउलमध्ये एकत्र करून घेतलेत. आता हे थोडं थंड होऊ देत. चवदार, पौष्टिक आणि झटपट हा चाट म्हणजे आरोग्य आणि चव यांचा परफेक्ट मिलाफ. तयार आहात का? कारण आज आपण बनवणार आहोत असा चाट जिच्या प्रत्येक घासात एक वेगळी चव आहे. सगळे कडधान्य थंड झाले की एका बाउलमध्ये काढून घ्या. आज आपल्या किचनमध्ये लागणार आहे चवींचा मेळावा, कडधान्य, चाट मसाला आणि तुमचं प्रेम मिळून तयार होणार झणझणीत मज्जा. आता त्यात टाकतोय बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ. आपण कुकरमध्ये कडधान्य शिजवतानाही थोडं मीठ घातलं होतं, त्याप्रमाणे आता मीठ घाला. लाल तिखट, धने जिरे पावडर, 2 चमचे चिंचेचा कोळ.
सगळं नीट मिक्स करा. आता प्लेटिंग करूया. हे आपण दही घालून सुद्धा खाऊ शकतो, पण दही आवडत नाही. दही नाही काही हरकत नाही, पण चव जराही कमी होणार नाही. 2 प्लेटमध्ये हे तयार मिश्रण वाढा. दही आवडणाऱ्यांसाठी आणि न आवडणाऱ्यांसाठी आपण दोघांसाठीही काहीतरी खास ठेवलंय. वरून बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो यांचा थोडा तडका मारूया. कधी कधी पोट नाही, चव भरली पाहिजे. आज बनवतोय असा चाट, जीभही म्हणेल आणखी वाढ. सगळी कडधान्य एकत्र करून आज चवीलाच फोडणी देऊया. आता वरून धने जिरे पावडर, थोडं लाल तिखट आणि थोडं प्रेम म्हणजेच चाट मसाला. दही प्रेमींनो, तुमच्यासाठी आहे ही खास ट्रीट. एका वाटीत दही घ्या, त्यात थोडी साखर आणि अगदी थोडं मीठ घालून मिक्स करा. आता एका प्लेटमध्ये हे दही घाला. आणि दुसऱ्या प्लेटमध्ये घालतोय चिंचेचा कोळ. आता या जत्रेत रंग भरतोय शेवचा पाऊस. तयार झाले झटपट, स्वादिष्ट आणि आरोग्यदायी चटपटीत चाट. काय वाटतं, अजूनही थांबणार? चला पटापट किचनमध्ये जाऊन हा चाट बनवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या भुकेल्या दोस्तांनाही शेअर करा.
अशाच चटपटीत आणि हेल्दी रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.